केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक वेतन आयोग म्हणजे एक सुवर्ण संधी असते, कारण या आयोगामुळे केवळ पगारच तुमचा वाढत नाही, तर निवृत्तीनंतर मिळणारे पेन्शन, भत्ते, भत्त्यांची गणना आणि भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF वरही याचा मोठा परिणाम होतो. सध्या सर्वांच्या चर्चेत असलेला आठवा वेतन आयोग देखील त्याला अपवाद नाही. सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसली तरी वित्त मंत्रालय आणि कर्मचाऱ्यांच्या संघटनांमध्ये याबाबत हालचाली सुरू आहेत. सातवा वेतन आयोग 2016 पासून लागू आहे आणि आता जवळपास 10 वर्षे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे पुढील आयोगाची अंमलबजावणी होण्याची शक्यता 2026 पासून आहे. पण त्याआधीच पगारवाढीचे अंदाज कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता त्या ठिकाणी निर्माण करत आहेत. तर आपण आज याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आठव्या वेतन आयोगाची काही मुख्य वैशिष्ट्ये या ठिकाणी जाणून घ्या. फिटमेंट फॅक्टर वाढणार, म्हणजे सध्या सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57% आहे, म्हणजेच जुन्या पगाराला 2.57 ने गुणले जाते आणि नवीन बेसिक पे या ठिकाणी ठरते. आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर 1.92 पट या ठिकाणी वाढेल असे संकेत देखील आहेत. आता पुढे जाणून घ्या, महागाई भत्ता म्हणजे DA या ठिकाणी विलीन होणार. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% पेक्षा जास्त DA मिळत आहे. आयोग लागू होताच हा भत्ता मूळ पगारात म्हणजे बेसिक पे मध्ये समाविष्ट केला जाईल, ज्यामुळे मूळ पगार जो आहे तो थेट त्या ठिकाणी उंचावेल. तर पे लेवलनुसार मोठी वाढ, ज्यांचा सध्याचा पगार 50,000 रुपयांच्या आसपास आहे त्यांना 20,000 ते 25,000 रुपये इतकी मासिक वाढ या ठिकाणी मिळू शकते. आता उदाहरणाद्वारे तुम्ही समजून घ्या तुमच्या वाढीचा हिशोब. तर पे लेवल 5 म्हणजे सध्याचा मूळ पगार म्हणजे बेसिक पे 29,200 रुपये, तर 55% DA सह पगार अंदाजे 54,384 रुपये. तर आठव्या आयोगानंतरचा मूळ पगार 56,064 रुपये, तर एकूण मासिक पगार 75,383 रुपये. तर थेट वाढ जी आहे ती 21,000 पेक्षा जास्त होऊ शकते. याचा सरळ अर्थ असा की सरकारी नोकरीत असलेले लाखो कर्मचारी ज्यांचा पगार 30,000 ते 50,000 रुपयांच्या दरम्यान आहे, त्यांचा पगार थेट 70,000 ते 90,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा जास्त फायदा होणार. तर कनिष्ठ स्तरावरील कर्मचारी म्हणजे ज्युनियर लेवल एम्प्लॉईज, ज्यांचा मूळ पगार तुलनेने कमी असल्याने टक्केवारीनुसार जास्त या ठिकाणी वाढ होईल.
तर मध्यम स्तरावरील कर्मचारी म्हणजे मिड लेवलचे, जसे की शिक्षक, कार्यालयीन अधिकारी, लिपिक यांच्या या ठिकाणी पगारात मोठी झेप तुम्हाला दिसेल. तर निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये म्हणजे पेन्शनर्समध्ये, कारण महाग पगारवाढीमुळे पेन्शन देखील या ठिकाणी थेट वाढणार आहे. तर भविष्यातील भरती होणारे उमेदवार जे आहेत ते आठव्या आयोगानंतर नोकरी लागणाऱ्यांना सुरुवातीपासूनच जास्त पगार त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या आठव्या वेतन आयोगाचे संभाव्य परिणाम. तर कुटुंबाच्या उत्पन्नात वाढ. प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मासिक पगारात मोठी वाढ होणार असल्याने घरगुती बजेट त्या ठिकाणी सुलभ होईल. तर पेन्शनधारकांना दिलासा. पेन्शन बेसिक पगारावर आधारित असल्याने निवृत्त व्यक्तींनाही थेट त्याचा फायदा मिळणार आहे. तर मुदत ठेवी, FD व PF मध्ये देखील वाढ. तर PF मध्ये अधिक रक्कम तुमची जमा होईल, त्यामुळे निवृत्तीनंतर अधिक सुरक्षितता तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. पुढे जाणून घ्या महागाईवर परिणाम. एकाच वेळी लाखो कर्मचाऱ्यांचा पगार वाढल्यामुळे बाजारात खरेदी शक्ती वाढेल आणि महागाईवरही परिणाम या ठिकाणी त्याचा होऊ शकतो. आता जाणून घेऊया आठवा वेतन आयोग नेमका कधी लागू होणार आहे. तर सातवा वेतन आयोग जानेवारी 2016 पासून लागू झाला होता. सामान्यतः प्रत्येक 10 वर्षांनी नवीन आयोग या ठिकाणी लागू होतो. त्यामुळे जानेवारी 2026 पासून आठव्या वेतन आयोग लागू होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. मात्र काही तज्ज्ञांच्या मते 2025 अखेर किंवा निवडणुकीपूर्वी सरकार या ठिकाणी मोठा निर्णय घेऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या संघटनांची मागणी. तर केंद्रीय कर्मचारी संघटना सरकारकडे मागणी करत आहेत की फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 3.68 पर्यंत वाढवावा. म्हणजे सध्याचा किमान पगार 18,000 रुपयावरून 26,000 पर्यंत या ठिकाणी करावा. तर महागाई भत्त्याची गणना 6 महिन्यांऐवजी 3 महिन्यांनी या ठिकाणी करावी. जर सरकार या मागण्या मान्य करत असेल तर पगारात आणखी मोठी या ठिकाणी वाढ होऊ शकते. आता या ठिकाणी जाणून घ्या कर्मचारी व सामान्य लोकांसाठी काही फायदे. तर कर्मचारी वर्ग आर्थिक सुरक्षितता, घर कर्ज फेडणे, मुलांच्या शिक्षणासाठी जास्त निधी. तर निवृत्त व्यक्तींसाठी पेन्शन वाढल्यामुळे निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सुखकर होईल. तर सामान्य जनतेसाठी बाजारातील खरेदी शक्ती वाढल्यामुळे अर्थव्यवस्था वेगाने पुढे देखील सरकेल. तर सरकार कर्मचाऱ्यांचे समाधान व निवडणुकीत सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी त्यांना दिसतील. आता आपण या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष या ठिकाणी पाहून घेऊया. तर आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नक्कीच दिलासादायक या ठिकाणी ठरणार आहे. सध्याचा पगार 50,000च्या आसपास असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तब्बल 21,000 रुपयांची मासिक वाढ मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्यापासून सुरू होईल आणि पुढे प्रत्येक वाढीसोबत पगारात तुमच्या आर्थिक सुधारणा दिसेल. सरकारची अधिकृत घोषणा अद्याप बाकी असली तरी कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. जर आयोग वेळेत लागू झाला तर 2026 पासून लाखो कर्मचाऱ्यांचा पगार किमान 40 ते 45% वाढलेला असेल आणि ही एक ऐतिहासिक वाढ देखील ठरेल. तर ही होती आजची आपली आठव्या वेतन आयोगाची सविस्तर अशी माहिती. तर माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.